नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
डॉ खुरद साहेब यांनी सामाजिक ऋण फेडण्याचा प्रयत्न केला. एसडीपीओ प्रदीप पाटील. बालरोगतज्ञ डॉक्टर सुभाषजी खुरद यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून सामाजिक उपक्रम. मेहकर शहरातील विविध मान्यवर व नामवंत डॉक्टरांच्या हस्ते वृक्षारोपण. जीवनात प्रत्येकाने एकतरी झाड लावावे, डॉक्टर सुभाष खुरद. नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर सुभाषजी खुरद साहेब यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक ऋण फेडण्याचा प्रयत्न केला असून वाढदिवसानिमित्त खरंच साहेब यांनी वृक्षारोपण व रक्तदान शिबिर हे महत्त्वाचे दोन उपक्रम राबवले आहेत. आपल्या जीवनामध्ये या दोन्ही उपक्रमांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. डॉक्टर सुभाष खोत साहेब यांच्या या उपक्रमाचा इतरांनी सुद्धा आदर्श घेऊन असे उपक्रम राबवले पाहिजेत. आज समाजाला अशा उपक्रमाची खऱ्या अर्थाने गरज असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील साहेब यांनी सांगितले. यावेळी प्रदीप पाटील साहेब यांनी स्वतः वृक्ष लागवड करून रक्तदान शिबिरात आपले रक्त सुद्धा दान केले आहे. झाडाचे महत्त्व आपल्या जीवनात नेमके काय आहे याचे अभ्यासपूर्वक मार्गदर्शन पाटील साहेब यांनी केले. तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान हे केलेच पाहिजे असे आवाहन सुद्धा यावेळी प्रदीप पाटील साहेब यांनी केले. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील साहेब, डॉक्टर अनिल कुमार गाभने साहेब, doctor PE Patil sir, doctor Mohan Dada Rajderkar, doctor Vivek Chavan sir, doctor Amit Joshi साहेब, डॉक्टर नंदू पिसे साहेब, डॉक्टर राहुल चनखोरे साहेब, डॉक्टर आशिष अवस्थी साहेब, कृषी विस्तार अधिकारी मिटांगळे साहेब, डॉक्टर भरत आल्हाट, डॉक्टर वसंत नागोलकर आदी उपस्थित होते.
सुभाष भाऊ खुरद सर यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी झाडे लावण्याचा कार्यक्रम आणि एक रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. काय सांगाल आपण?
संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. तर त्याच उक्तीला जागून डॉक्टर साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे सामाजिक भान ठेवून वृक्षारोपण आणि रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, त्या उक्तीला जाऊन डॉक्टर साहेबांनी खूप चांगले दोघं उपक्रम घेतले आहेत. डॉक्टर साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. असेच उपक्रम आपल्या माध्यमातून घडत राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो.
Thank you sir.
Yes doctor.
Doctor साहेब, एक वैद्यकीय व्यवसाय करत असताना एक सामाजिक ऋण फेडण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून होत आहे, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच काय होतं आहे, पर्यावरणाचा भरपूर ऱ्हास होतो आहे, सगळं जंगलतोड होत आहे, पण झाडं लावण्याचा कोणीच उपक्रम हातात घेत नाही. आपल्या मेहकरमध्ये आज जवळपास 1.5 ते 1.5 लाख तरी पॉप्युलेशन असेल. प्रत्येकाने एक जरी झाड लावलं तर आपलं मेहकर सुंदर आणि ग्रीनरी होणारा जास्त वेळ लागणार नाही. आणि तोच त्याची सुरुवात मी स्वतःपासून करतो आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. आणि आज आपण इथं 20 ते 25 झाडाचा वृक्षारोपण करतो आहे आणि एक सामाजिक उपक्रम म्हणून एक ब्लड डोनेशन कॅम्प घेतो आहे. आणि सर्वजण इथं आले आहेत, पाटील सर इथं आले आहेत. धन्यवाद सर.
एक डॉक्टर खुरद सर ह्यांच्या बर्थडेच्या दिवशी एक चांगला उपक्रम म्हणून, सामाजिक कार्य म्हणून आम्ही एक ब्लड डोनेट कॅम्प घेतला आहे आणि वृक्षारोपण पण केलं आहे. आणि मला तरी वाटते की प्रत्येकाने ब्लड डोनेट करायला हवं, एक पुण्याचं काम म्हणून. आणि प्रत्येकाने ग्रीनरी वाढवण्यासाठी एक वृक्षारोपण हे प्रत्येकाने करायला पाहिजे आणि हा चांगला एक उपक्रम म्हणून आम्ही आजचा हा प्रोग्राम घेतला. Thank you.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.